नमस्कार मंडळी, आज आपण अशी डिश पाहणार आहोत जी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत, लहानांपासून ते थोरांपर्यंत, जी आपल्या महाराष्ट्राची आन बान आणि शान आहे. एवढंच काय तर क्रिकेटचा देव समजला जाणाऱ्या आपल्या sachin tendulkar सरांचीही ती फेवरेट आहे.
सगळ्यात आधी 7-8 बटाटे कुकरमध्ये लावून त्याच्या 5-6 शिट्ट्या करून घ्यायच्यात. कुकर थंड झाल्यावर त्यातील बटाट्यांचे साल काढून एका पात्रात काढून घ्यायचे. बटाटे पूर्णपणे स्मॅश करून घ्यावेत. तसेच वाटण काढण्यासाठी लागणारे साहित्य लसूण, हिरवी मिरची, आलं, जिरं, बडीशेप, कोथिंबीर आणि पुदिना. तसेच ही सर्व सामग्री मिक्सरच्या भांड्यात काढून छान बारीक करून घ्यायची. आपलं वाटण आता तयार आहे. एका कढईत आता आपण जिरे, मोहरी, कढीपत्ता याची फोडणी देऊन घ्यायची आणि त्यात वाटणही परतून घ्यायचे. वाटण परतून झाल्यावर त्यात थोडीशी हळद ॲड करायची. मग अशी आपण स्मॅश करून ठेवलेला बटाटा वाटणात टाकून एकजीव करून 5 ते 6 मिनिटं परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर ॲड केल्यावर छान मिक्स करून बटाटा थंड व्हायला ठेवायचा आहे. बटाटा थंड होईपर्यंत एका बाउलमध्ये बॅटर बनवण्यासाठी बेसन, चवीनुसार मीठ, सोडा, मिरची पावडर, हळद ॲड करून मिक्स करून घ्यायचे. बॅटर बनवताना पाण्याचा वापर अगदी जपून करायचा आहे. आपल्याला जास्त पातळही बनवायचं नाही आणि जास्त घट्टही बनवायचं नाही आहे. याची कन्सिस्टन्सी थोडीशी थिक हवी आहे. एका कढईमध्ये आता तेल गरम करायला ठेवायचे आणि तेल गरम झाल्यावर त्यातील 2 ते 3 चमचे तेल आपण बनवलेल्या बॅटरमध्ये काढून मिक्स करून घ्यायचे. याने वडे तेल नाही धरत आणि छान कुरकुरीत होतात. आता आपण बटाट्याच्या सारणाचे गोल आणि चपटे वडे तयार करून घेऊन बॅटरमध्ये डीप करून घ्यायचे आणि तेलात फ्राय करून घ्यायचे. आता आपला खमंग आणि कुरकुरीत असा बटाटा वडा तयार झाला आहे. असेच बटाटे वडे बनवून घ्यायचे. यासोबत खाण्यासाठी लागणारी हिरवी चटणी, त्यासाठी लागणारी सामग्री आपण आता बघूयात. लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, लिंबू, आलं आणि पुदिना. हिरव्या मिरच्या तुम्ही पाहिजे तेवढ्या घेऊ शकता, तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट हवं असेल त्या. ही सर्व सामग्री मिक्सरच्या भांड्यात काढून त्यात लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करून हे छान ग्राइंड करून घ्यायचे. आपली हिरवी चटणी आता तयार आहे.
वडापावसोबत लागणारी सुकी चटणी बनवण्यासाठी आपण वडापावसाठी जे बॅटर बनवलं होतं ते अशा पद्धतीने तेलात फ्राय करून घ्यायचं आहे. चुरा तळून झाल्यावर थोडा वेळ थंड होऊन द्यायचा आहे, पूर्ण थंड होऊन द्यायचा आहे, नाहीतर त्याचा लगदा होतो. चुऱ्याची चटणी बनवण्यासाठी लसणाची फोडणी देऊन घ्यायची आहे आणि लसूण छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि थंड होऊन द्यायचं आहे. चुरा आणि लसूण थंड झाल्यावर एका मिक्सरच्या भांड्यात दोन्ही काढून घ्यायचं आहे. त्यात मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ ॲड करून छान बारीक करून घ्यायचे. वडापावसोबत खाण्यासाठी आपली लाल चुऱ्याची चटणी आता तयार आहे. याचबरोबर आपला वडापावचा खमंग आणि कुरकुरीत प्लॅटर आता तयार आहे. आजची आपली रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये.